नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचे इम्पॉर्टंट अपडेट व्हिडिओ आपण आणलेला आहे. तर तुम्ही या आधीचा माझा व्हिडिओ बघितला का? त्यामध्ये महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे या सांगत आहेत की आता तुम्हाला ekyc करताना सेकंड ओ टी पीसाठी पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर टाकण्याची गरज नाही. तर का गरज नाही? मग तुम्ही त्याच्याऐवजी तुम्ही काय करू शकतात आणि तुम्हाला कुठले कागदपत्र लागणार आहे का आणि कोणते कागदपत्र लागणार आहे आणि किती कागदपत्र लागणार आहे, काय सांगत आहे आदितीताई तटकरे, हे सर्व आपण अपडेट या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला काही प्रश्न राहणार नाही. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप खूप महत्त्वाचे अपडेट. तर बघा लाडक्या बहिणी, काल जो व्हिडिओ आलेला आहे त्यामध्ये आदितीताई तटकरे लाईव्ह बोलत आहेत आणि त्या सांगत आहेत की ज्या बहिणींना पती आणि वडील नाही आहेत तर अशा बहिणींनी आता बरोबर आहे, ज्या बहिणींचे वडील वारलेले आहेत, म्हणजे ज्या बहिणींच्या वडिलांना देवाज्ञा झालेली आहे, त्यांचे वडील हयात नाही आहे, किंवा ज्या बहिणींचे घटस्फोट झालेले आहे किंवा पती वारलेले आहेत, तर आता अशा बहिणींनी त्यांचा आधार नंबर कसा टाकणार ना? सेकंड ओ टी पीसाठी ते त्यांचा आधार नंबर टाकणार कसा, कारण की त्यांच्याकडे त्यांचे वडील पण नाही आहेत आणि पती पण नाही आहेत. तर अशा वेळेला तुम्हाला तुमच्यासाठी सरकार वेबसाईटमध्ये बदल करणार आहे आणि बदल करून मग तिथे पर्याय आणणार आहे आणि त्या पर्यायाच्या ठिकाणावर तुम्हाला तिथे तुमचे कागदपत्र तिथे तुम्हाला टाकायची आहे. तर बघा, तर कोणते दोन कागदपत्र लागणार आहे तुम्हाला आणि कोणत्या बहिणींचे कागदपत्र तुम्हाला द्यायची आवश्यकता आहे, आपण हे महत्त्वाचे अपडेट बघूयात. तर लाडक्या बहिणी बरोबर आहेत, कारण की सरकार म्हणतंय की तुमचे वडील जर हयात नाही आहेत, पती पण नाही आहेत किंवा डिवोर्स झालेला आहे, तर तुम्ही आता अशा बहिणींनी काय करायचं आहे, तर तुम्हाला आता इथे दोन कागदपत्रांची गरज आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, हो बरोबर आहे, तुम्हाला आता इथे कागदपत्र लागणार आहे. तर कोणती कागदपत्र लागणार ते आपण आता एक एक बघूयात. तर बघा लाडक्या बहिणी, आता ज्या बहिणींचे पती नाही आहेत, वारलेले जर असतील, तुमचे पतींना जर देवाज्ञा झालेली असेल, तुमचे पती जर हयात नसतील तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना तुम्हाला सेकंड ओ टी पीच्या जागेवर जिथे तुम्हाला आधार नंबरची गरज आहे, पतीची पतीच्या आधार नंबरची गरज आहे, तिथे तुम्हाला आता सरकार पर्याय आणणार आहे आणि तिथे तुम्हाला तुमच्या पतीचे म्हणजे डिवोर्स पेपर तिथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर तुम्हाला डिवोर्स पेपर कसा अपलोड करायचा, काय अपलोड करायचा आणि आपण ई के वाय सीमध्ये आता डिवोर्स पेपर म्हणजे कागदपत्र आपण कसे टाकणार बरं ई के वाय सी वेबसाईटवर, हे सगळं मी तुमच्यासाठी नवीन सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार. पण आता आपण बघणार आहोत आज कागदपत्रे कोणती आणि कशी लागणार आहे. तर ज्या बहिणींचे डिवोर्स झालेला आहे त्या बहिणींनी डिवोर्स पेपर तिथे वेबसाईटमध्ये अपलोड करायचा आहे. आणि ज्या बहिणींचे वडील हयात नाही, ज्या बहिणींचे वडिलांना देवाज्ञा झालेली आहे, ज्या बहिणां ज्या बहिणींचे वडील आता या म्हणजे या जगात नाही आहे, तर अशा बहिणींनी काय करायचं आहे, तर बघा तुमच्या वडिलांचे जे मृत्यूपत्र आहे, हां तुमच्या वडिलांचे मृत्यूपत्र तुम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला डेथ सर्टिफिकेट, तुम्हाला डेथ सर्टिफिकेट वडिलांचे तिथे तुम्हाला वेबसाईटमध्ये ई के वाय सी करताना जिथे सेकंड ओ टी पीसाठी तुम्हाला तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर लागत होता, तिथे आता सरकार वेबसाईटमध्ये पर्याय आणणार आणि त्या जागेवर तुम्हाला तुमच्या वडिलांचे मृत्यूपत्र म्हणजे दाखला, मृत्यूपत्राचा जो दाखला आहे म्हणजे डेथ सर्टिफिकेट जे आहे वडिलांचं, ते तुम्हाला ते कागदपत्र तुम्हाला तिथे वेबसाईटमध्ये ई के वाय सी करताना अपलोड करायचे आहे. हे कसे करायचे, काय करायचे यासाठी मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ नक्की आणेल. जेव्हा सरकार वेबसाईटमध्ये बदल करेल तेव्हा मी तुम्हाला सर्व करून दाखवणार वेबसाईटमध्ये. परंतु खूप महत्त्वाचे अपडेट आहे बघा. आता सरकारने तर हे अपडेट आणलं की ज्या बहिणींना पती नाहीत तर अशा बहिणी डिवोर्स पेपर अपलोड करू शकतात आणि ज्या बहिणींना वडील नाही अशा बहिणी त्यांच्या वडिलांचे मृत्यूपत्र म्हणजेच डेथ सर्टिफिकेट म्हणजे मृत्यूपत्र दाखला हे तुम्ही अपलोड करू शकतात. परंतु प्रश्न हा आहे की ज्यांच्याकडे वडिलांचं डेथ सर्टिफिकेट नाही किंवा ज्यांचे वडील आताच जर समजा गेलेले असतील किंवा ज्यांच्याकडे अवेलेबलच नाही आहे वडिलांचे मृत्यूपत्र दाखला किंवा डेथ सर्टिफिकेट, तर अशा बहिणींनी काय करायचं?
आणि ज्या बहिणींचे डिवोर्सच झालेले नाही आहे, ज्या बहिणींकडे डिवोर्स पेपरच नाही आहेत, तर अशा बहिणी कुठून अपलोड करणार डिवोर्स पेपर आणि कशी e KYC करणार, याचा सरकारने विचार केला नाही. सरकार प्रत्येक वेळेला अर्धवट काम करत आहे. आतापर्यंत आपण आवाज उठवला, तुम्हाला माहीतच आहे ना सर्व लाडक्या बहिणी, माझ्या चॅनलवर ज्या बहिणींना पती वडील नाही त्यांनी अशी e KYC करा, अशा या विषयावर माझ्या चॅनलवर जवळजवळ पंधरा ते व पंधराच्या पण वर व्हिडिओ आहेत. आणि हा मुद्दा मी पहिलेपासून दोन महिन्यापासून मी हा मुद्दा लावून धरलेला आहे. तेव्हा कुठे आता सरकार जागं झालेलं आहे आणि आपल्याला आता या मुद्द्यावर यश आलेलं आहे. हो, परंतु यश तर आलेलं आहे, परंतु आता ज्या बहिणींकडे वडिलांचे मृत्यूपत्र नाही आणि डिवोर्स पेपर नाही, तर अशा बहिणींनी काय करायचं, e KYC कशी करायची आणि सेकंड ओ टी पीसाठी आधार नंबरची गरज नाही आणि ज्यांच्याकडे पेपर पण नाही, तर अशा बहिणींनी e KYC पूर्ण कशी करायची आणि e KYC पूर्ण करताना त्यांनी कसे, त्यांच्याकडे जर पेपर नसेल तर ते कसे टाकणार. तर आपण यासाठी या विषयावर सेपरेट व्हिडिओ आणूयात. परंतु मी तुम्हाला आणखीन महत्त्वाचं सांगत आहे या व्हिडिओमध्ये की आता कालचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आदितीताई तटकरे सांगत आहे. काल जो मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला त्यामध्ये आदितीताई तटकरे लाईव्ह बोलत आहेत आणि त्या सांगत आहेत की आम्ही त्या आता वेबसाईटवर आता ते काम चालू आहे त्यांचं आणि लवकरच वेबसाईटमध्ये बदल होऊन येणार आहे. आणि तुम्ही म्हणाल आजची तर आता चौदा तारीख आली आणि चार दिवसात कसं बरं एवढं सगळं होणार, तर घाबरू नका सर्व लाडक्या बहिणी. तर आता ज्याप्रमाणे वेबसाईटमध्ये काम चालू आहे, बदल होत आहे, त्याप्रमाणे सरकार आता अशा बहिणींसाठी मुदतही वाढवून देणार आहे. सरकार तुमच्यासाठी e KYC मुदत वाढवून देणार आहे. कोणत्या बहिणींसाठी, तर ज्या बहिणींना पती आणि वडील नाही, ज्या बहिणी विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत आणि ज्या बहिणींना कोणीच नाही, तर अशा बहिणींची e KYC थांबलेली आहे. म्हणून अशा बहिणींसाठी आता e KYC मुदत वाढवून देणार आहे, कारण की e KYC वेबसाईटवर काम सुरू आहे. जसंही e KYC वेबसाईटवर काम पूर्ण होईल तसं आपल्या चॅनलवर लगेचच व्हिडिओ आपण आणणार आहोत. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ सगळे व्हिडिओ बघत जा आणि आपल्या चॅनलवरचं प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळावा असं जर वाटत असेल, तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचे प्रत्येक नवीन व्हिडिओ जर बघावेसे वाटत असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नुसतं चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही, त्यासाठी तुम्हाला घंटीचे बटन दाबल्यावर ऑल पर्याय निवडावा लागेल, म्हणजे सबस्क्राईब करायचे आहे तुम्हाला, घंटीचे बटन दाबायचे आहे. घंटीचे बटन दाबल्यानंतर तुम्हाला तिथे तीन पर्याय येतात, तिथे तुम्हाला ऑल हा पर्याय निवडायचा आहे, तरच तुम्हाला माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला कळेल आणि तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सूचना येईल, घंटी वाजेल, मग तुम्हाला समजेल की आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आलेला आहे. सरकारने लाडकी बहीण योजनेमध्ये काय बदल केला आहे किंवा वेबसाईटमध्ये काय बदल केलेला आहे हे तुम्हाला कळेल आणि आपला व्हिडिओ तुम्हाला मिळेल. तर बऱ्याच बहिणी विचारतात की तुमचे व्हिडिओ बघण्यासाठी काय करावे लागेल, म्हणूनच मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये नीट आणि क्लिअर व्यवस्थित सगळं खूप साध्या आणि सरळ भाषेत सांगत असते की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे घंटीचे बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल पर्याय निवडा. म्हणजे ऑल पर्याय निवडल्यावर तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळेल, नोटिफिकेशन येईल, तुमच्या मोबाईलमध्ये पण घंटी वाजेल माझा व्हिडिओ आला की, आणि तुम्हाला नवीन अपडेट बघता येईल. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हां.